नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 1 मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या भावात 100% येणार 200ची तेजी. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 1 मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या भावात 100% येणार 200ची तेजी. पण 1 मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 1 मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या भावात येणार आहे या ठिकाणी 200ची तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 1 मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या भावात 100% येणार 200ची तेजी. पण 1 मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 1 मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या भावात 100% येणार 200ची तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे हरभऱ्याची भाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे हरभऱ्याची मागणी पुरवठ्याची स्थिती, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये किती आहे हरभऱ्याचा शिल्लक साठा आणि या सर्वांचा परिणाम हरभऱ्याच्या भावावरती कसा होणार आणि असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 1 मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या भावात 100% येणार 200ची तेजी. चला बघूयात. बघा मित्रांनो, यावर्षी देशामध्ये हरभऱ्याचं उत्पादन 100% घटलंय. याची आता आपल्याला प्रचिती येत आहे, कारण बाजार समित्यांमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत हरभरा आवक फार कमी झाली. दुसरीकडे हरभऱ्याची मागणी पण जबरदस्त आहे, तिसरीकडे सरकारकडे हरभऱ्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे. शिवाय सरकार हरभरा तीव्र गतीने खरेदी करण्याच्या तयारीत असल्यामुळे खालच्या स्तरावरून पुन्हा हरभऱ्याच्या भावाला आधार मिळण्याची शक्यता आहे. या सर्व अनुकूल घडामोडींमुळे आपल्याला 1 मे नंतर मागणी पुरवठ्यात जो गॅप निर्माण होणार आहे यामुळे हरभऱ्याच्या भावात तेजी संभवत आहे. सध्या जी हरभऱ्याची भाव पातळी 5400 ते 5800च्या दरम्यान आहे, यामध्ये कमीत कमी 200ची सुधारणा होऊन हरभऱ्याचा उच्च दर 6000 पार झाला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं या ठिकाणी इथं स्पष्ट मत आहे. मग हरभरा विक्री करण्याचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांसाठी माझा एकच सल्ला आहे, बाबांनो, हरभऱ्याच्या भावात भविष्यात प्रचंड तेजी येणार याबद्दल दुमत नाही, पण प्रचंड तेजीचा विचार करून एकदाच हरभरा विकणं पण चुकीचं आहे आणि सगळा हरभरा शिल्लक ठेवणं पण चुकीचं आहे. म्हणून 6000च्या भावावर 25% हरभरा विक्री आपण करावी आणि इथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये जर 25-25% हरभरा विक्री आपण केली तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.